प्रतापगडच्या पायथ्याशी
आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
लोळत जाऊ पण आम्ही चालणार. हात लावू त्याला, हात लावून देते बघ. सोड. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत प्रतापगडच्या पायथ्याला. म्हणजे इथं प्रतापगडच्या पायथ्याला आलो आहोत. इथे हे पार्किंग आहे. इथं आम्ही गाडी पार्किंग करून आता गडावरती जाणार आहोत. इकडे गडावरती अशी क- कमान आहे आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. तर चला सविस्तर पाहूया प्रतापगड.
चिपळूणवरून निघालोय आणि परशुराम घाट पार करून खेडच्या भोस्ते घाटात पोहोचलोय. मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या या युगात दळणवळण सुलभ सोपं असलं पाहिजे, पण इथे अवघड आणि जीव घेणं केलंय. भला मोठा पैसा लावून या घाटात भलतंच अवघड वळण दिलंय, ज्यात रोज अपघात होतात. म्हणून या कॉन्ट्रॅक्टरला आणि इंजिनियरला मला तर एखादा ऑस्कर द्यावा असं वाटतोय.
बात तो सही है.
खेड सोडून आम्ही पुढे पोलादपूरच्या जवळ पोहोचलो.
समोरचा तो पूल आहे ना.
पोलादपूरमध्ये महाराजांना मानवंदना देऊन राईड घेतला आणि पोहोचलो रडतोंडी घाटात. आता हा रडतोंडी घाट म्हणजे काय? अफजल खानाच्या सैन्याला मराठ्यांनी रडकुंडीला आणलं होतं, म्हणून या आंबेनळी घाटाला पूर्वी रडतोंडीचा घाट म्हणत.
मित्रांनो, आता आपण मुंबई गोवा हायवेवरती आहोत, परंतु प्रतापगडच्या समोर जी पाठीमागं ही दिसते तुम्हाला कमान दिसते, त्या कमानीच्या पुढं मी मुंबई गोवा हायवेवरतीच उभा आहे. परंतु या बाजूनं जो रोड येतो तो पोलादपूरवरून येतो आणि इकडं पुढं महाबळेश्वरला जातो. या दोन्हीच्या मध्ये इथं असं प्रतापगडचा बोर्ड आहे. इथून आपल्या इकडं प्रतापगडला जायचं. इथून प्रतापगड चार किलोमीटर आहे आणि प्रतापगडला जाण्यासाठी आपण इथं थांबलोय आणि इथून पुढं प्रतापगडला जायचं. या इकडं कमान आहे, तुम्हाला दाखवतो. कमान आहे मित्रांनो प्रतापगडची. आणि प्रतापगडच्या समोर हे अशा पद्धतीचं एक बोर्ड आहे. कुठलं मंदिर आहे? कुंभळजा देवीचं मंदिर आहे इथं. इथून इकडं असं जाता येते. आणि प्रतापगडच्या वेशीवरतीच म्हणजेच कमान आहे, तिथं हे गावकरी. कुठलं गाव तुमचं?
कुंभरोशी.
कुंभरोशी. अच्छा, कुंभरोशी गावचे हे ग्रामस्थ आहेत. इथं त्यांचा हा व्यवसाय आहे. शेंगा बोरं वगैरे विकण्यासाठी इथं बसलेले असतात. तर कधी इकडं आला तर यांना दुसरा सोर्स नाही, पण थोडंसं तरी घ्या, कारण यांचा उदरनिर्वाहाची असा या गोष् या गोष्टींवरती आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा आता इथून थोडंसं घेऊन प्रतापगडच्या दिशेनं जाणार आहोत. त्या दिवसाला
काय आपलं मिळते तर शंभर दीडशे दोनशे, जसं आपला दिवस जाईल. गाडी नाही ना.
मग जास्त सीझन कधी असते? कधी जास्त लोक?
मे महिना.
मे महिन्यात, मे एप्रिलला. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात नाही.
ऊन असतं.
हां, दुसरा काय सोर्स तुमचा? दुसरं काय काम नाही?
हा हा रस्ता आहे मित्रांनो, प्रतापगडपर्यंत छोटा रस्ता, त्यामुळे येताना व्यवस्थित या.
इकडं सहलींचं प्रमाण वाढतं, कारण आता प्रतापगडच्या प्रवेशद्वारावरतीच त्या महिलांनी सांगितलं होतं आपल्याला की मे एप्रिल या महिन्यात त्यांना भरपूर असा इन्कम होतो आणि त्यांना या ग्रामीण लोकांना, तिथल्या ग्रामस्थांना असा रोजगार उत्पन्न होतो. शाहू छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. शाहूचा आमचा पहिला गड आहे. मित्रांनो, दीड वर्षाचे असताना आमच्या शिवानं रायगड चढली होती आणि दीड वर्षाचा असताना शाहू आमचा प्रतापगड चढतोय. हे पहा, फुल एन्जॉय करतोय एकदम, धरू नको म्हणतोय आणि एकटाच पळतोय. हे पाठीमाग बघा, शाहू आता दीड वर्षाचा आहे आणि त्याचा हा पहिलाच गड आहे. क्रेन लावलोय आणि इथून वरती दगड घेतली जातात. हे क्रेन असं आहे, इथे बुरुजावरती दगड नेण्याचं काम चालू आहे, गडाची डागडुजी चालू आहे. या कामाला स्थगिती आलेली आहे. आता स्थगिती का आली तर देशभरात जो प्रॉब्लेम आहे तोच इथं आहे, भ्रष्टाचार. कामाची क्वालिटी खराब असल्यामुळं स्थगिती आलेली आहे. ते काका सांगत होते आता जिकडं तिकडं तेच चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण या ठिकाणी आलोय. पायऱ्या आहेत अशा गडाच्या, चढण जास्त नाही, एवढं दमण्यासारखं पण नाही, थोडंसंच आहे चालणं. आणि इथं वरती आल्यानंतर हा पहिली, हे बघा पहिला इथून असं आलं, वरती आलं की लगेच दरवाजा. इथंही जो दरवाजा आहे तो पण चकवाच आहे, कारण जी बुरुज दाखवला जातो त्या बुरुजातून डायरेक्ट दरवाजा समोर येत नाही. समोर दोन बुरुजाच्या मधून आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला दरवाजा आहे. पसंत झाले, दरवाजा बसवला गेल्यानंतर हे पहा, एकदम नवीन दरवाजा.
मित्रांनो, शिवकालीन कोणत्याही दुर्गावरती गडकोटावरती जा, तिथं गेल्यानंतर असं वाटतं की महाराज हजार डोळ्यांनी आपल्याला पाहत आहेत आणि हे गडकोट आपल्याला काहीतरी सांगत आहेत.
गडात आल्यानंतर अशी एक तोफ लागते, ही तोफ आहे इथं आणि तिथं बोर्ड लिहिला आहे तोफेवर बसून आहे, कारण या तोफाने गड राखलेला आहे. आपण जरी आज मावळे म्हणून घेत असलो तरी मावळ्यांची सर आपल्याला येत नाही, कारण त्या योग्यतेचं आपण असू शकत नाही. मित्रांनो, आपण आता सुरुवातीला या बुरुजावरती जाऊ. इथून दिसणारा विलोभनीय दृश्य तुम्हाला दाखवतो आणि मग आपण
आतमध्ये जाऊ बालेकिल्ल्याकडे.
आणि
गडावरती ही अशा पद्धतीची ज्योती आहेत, हे असं पाळ्या आहेत गोल फिरणाऱ्या. मग कशासाठी वापर होता तो माहिती नाही, परंतु असं स्ट्रक्चर सध्या चालू आहे. हे पहा, पूर्ण गडावरती चालू आहे. हे पाठीमागं बालेकिल्ला, असं हे उत्खनन चालू आहे गडावरती. आणि त्याचं ही इथं नकाशा दिला आहे असा, पण नकाशात माहिती नाही दिलेली, खड्डे वगैरे कशाचे आहेत काय नाही सांगता येणार. हे पहा असे आहेत. इथे एक जोत आहे. तुझ्यावरती जाणाऱ्या ह्या दोन दोन वाटा आहेत. इथून पण वरती जाता येतं, तिथं पाहता येतं, आणि इथून आतमध्ये जाऊन पण तुम्हाला राऊंड मारता येतो. आणि इथून वरती गेल्यानंतर तुम्ही जिथं गाड्या पार्किंग केल्या त्या बुरुजाच्या खाली, ती तो तो पॉईंट इथून व्यवस्थित पाहता येतो. हा झेंडा बुरुज आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये किंवा चित्रामध्ये अनेक वेळेस प्रतापगड पाहिला, त्यावेळेस त्या प्र प्रतापगडचा जो बुरुज दाखवला जातो तो हाच बुरुज आहे, इथूनच दाखवला जातो. यायचं, वर यायचं, म्हणजे इकडून इकडून इकडून.
मित्रांनो, हा समोर दिसतोय तो जावळीचा परिसर आणि ते पलीकडे दिसतंय ते थडगं, ते लक्षात येतंय ना तुमच्या. दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. महाराजांची आणि अफजल खानाची भेट ठरली. उत्तम नियोजन कौशल्य, तरबेज लोकांची निवड आणि शत्रूंच्या अहंकाराला घातलेली फुंकर या सर्वच्या सर्व गोष्टी महाराजांनी कृतीतून दाखवून दिल्या होत्या. तोच दिवस आपण शिवप्रताप दिन म्हणून साजरा करतो. प्रतापगडच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अब्दुल भटारीला फाडला होता. हेच ते ठिकाण. जावळी म्हणजे जणू वाघांची जाळी. इथे ना बलाढ्य सैन्य कामाला आलं ना अंगातील रग. महाराजांच्या बुद्धिचातुर्यापुढं सगळं मेणबत्तीसारखं वितळून गेलं. इतकी प्रखर होती महाराजांची स्वराज्य निर्मितीची धग. स्वराज्याच्या उभारणीत फितुरांना महाराजांनी कधीच माफ केलं नाही, मग तो स्वकीय असो वा परकीय. ब्राह्मण म्हणून तुम्हाला अभय दिलं म्हणून सुद्धा महाराजांवर वार करणाऱ्या कृष्णा भास्कर कुलकर्णीला सुद्धा महाराजांनी समज दिली होती. पण वितभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी आपली असामान्य बुद्धिमत्ता परकीयांकडे घाण टाकणारी ही वृत्ती सुधारणारी नव्हती. म्हणून महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकर्णी सोबत सुद्धा ती इथेच गाडली होती. तोच हा प्रतापगडचा पायथा.
मित्रांनो, या झेंडा बुरुजाच्या खालून सुद्धा या बुरुजाला पूर्ण वळसा घालता येतो. हे पहा, खालून खालून जो तटबंदीच्या कडनी जो रस्ता आलाय ना तो असा आहे इथून, आणि इथूनच असं पूर्ण राऊंड मारता येतो. अशी व्यवस्था आहे बुरुजावरती. आणि जी ही छोटी छोटी होलं आहेत ना, त्याला क्या म्हणतात, आलेल्या शत्रूवरती पुन्हा पलटवार करण्यासाठी.
जंग्या.
हे पहा, हे असं आहे. पाठीमागं गड बघा. विद्या पुरोगामी विद्यालयाचे विद्यार्थी आहेत नव्वद एक्क्याण्णवचे, आणि त्यांचं एक गेट टुगेदर आहे. नव्वद एक्क्याण्णव आता म्हणजे जवळ तीस एक वर्ष झाले असतील है ना, तीस तीस पस्तीस वर्षानंतरही आताही एकत्र येतात, असं ऐतिहासिक ठिकाणांना भेट देतात. आणि विद्यालयाचं नाव सुद्धा पुरोगामी आहे. खूप महत्वाची गोष्ट आहे आणि असं योग जुळून येणं खूप चांगल्या गोष्टी आहेत ह्या. त्यांचं मनोगत ऐकूया. नाव सांगा सुरुवातीला.
नमस्ते, मी संतोष चौधरी.
आम्ही नव्वद एक्क्याण्णव पुरोगामी माध्यमिक विद्यालय पुणे या ठिकाणाहून आलो आहे. दर सहा महिन्याने आम्ही एक ट्रिप करत असतो. त्यानुसार आज आम्ही प्रतापगडच्या पायथ्याशी येऊन गडावर आलेलो आहे. आम्ही आमच्याबरोबर लेडीजसुद्धा असतात. आमच्या दहावी अकरावी आम्ही जी दहावीची एक्क्याण्णवची बॅच आहे त्यात आमच्या मुली पण असतात. पण अं, मुक्कामाच्या ट्रिपला आम्ही त्यांना घेत नाही आहे, कारण त्यांचे पण अं, प्रत्येकाचे लग्न झाले, आज्या झाल्यात त्या, त्यामुळे आम्ही त्यांना नको म्हणतो. आणि आम्ही सगळे मित्र प्रत्येक ठिकाणावरून वेगवेगळ्या ठिकाणावरून, पण आम्ही पुणेवरून आलेलो असल्यामुळे आणि आम्हाला एनर्जी येते. असं एकत्र आल्यानंतर आहे ना, पुढचे सहा महिने आम्हाला त्याची एनर्जी मिळते. आमची सगळी म्हणजे प्रत्येकजण कामाला आहे, कोण शिक्षक आहे, कोण बँकेत आहे, कोणाचा मार्केट कमिटीला गाळा आहे, प्रत्येक व्यावसायिक आहेत, अ, काही शेतकरी आहेत हे हाडाचे, सगळ्यांचं एनर्जी मिळते आणि पुढचे सहा महिने ती एनर्जी घेऊन आम्ही काम करत असतो आम प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रात. त्यामुळे खूप आनंद होतो आम्हाला. ह्या ह्या आम्ही एकत्र येतो ना, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. धन्यवाद. जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय, जय भवानी,
जय जय शिवराय. धन्यवाद. चला, आजी माझी विद्यार्थीच आहेत हे सर्व. इथून झेंडा अं, बुरुजाकडे जाणार रस्ता आहे आणि इथूनच लेफ्ट मारल्यानंतर बालेकिल्ल्याकडे जाणार हा रस्ता आहे. चला आपण बालेकिल्ल्यात जाऊया. किल्ल्याचा मॅप आहे हा. आता आपण जे पाहिलं ते झुंजार माची किंवा झेंडा बुरुज असे म्हणतात त्याला. आणि आता आपण हा समोर दिसतोय तो पालखी दरवाजा आहे. इथून वरती जाणार आहोत. इथं बाजूला हा पालखी दरवाजा असावा इकडे या बाजूला, आणि इथून इकडे वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर चला.
मित्रांनो, शाहू चालण्याचा प्रयत्न करतोय, गड चढण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्याला हात लावला तर तो रडतोय आणि तो सावकाश चालतोय, त्यामुळे आम्हाला उशीर होतोय. परंतु आज त्याच्याच विचारानं, त्याच्याच पावलावरती पावलं टाकत आम्ही सुद्धा आज गड पाहणार आहोत.
गिरेंगे पडेंगे मगर चलेंगे जरूर. पकडायचं नाही आम्हाला, सगळे कपडे खराब झाले तर चालतील, आम्ही लोळत लोळत जाऊ पण आम्ही चालणार. हात लावू त्याला, हात लावून देते बघ. सोड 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 सोड, चलू दे. कशी आहे ऊर्जा? सरपट सरपटत गड चाललाय.
त्यानंतर
इथं शिवकालीन तलाव आहे, हे पहा. पूर्वी जी पाण्याची व्यवस्था केली जात होती ती इथं होती.
मित्रांनो,
हे आहे भवानी मंदिर, भवानी माता मंदिर.
शाहूच्या मानानं पायऱ्या ह्या खूप मोठ्या आहेत, पण आमच्या शाहूचा प्रयत्न त्याहीपेक्षा मोठा आहे, तरी सुद्धा तो वर येण्याचा प्रयत्न करतोय. इथं एक पाहण्यासारखी आणि मला आवडलेली गोष्ट म्हणजे इथं ताक विकण्याची एक वेगळीच पद्धत आहे.
तो मंदिरात जाण्यासाठी इकडून रस्ता आहे असा. हे बघा, शाहू चाललाय आमचा. या इकडून असं आतमध्ये जायला येतं. हे मेन दरवाजा हा नाही का?
मेन दरवाजा तो आहे, पण तिथं हे लावलेले आपलं अं, हे लावले ते झुमर लावले ते, त्यामुळे ती माकडं जातात ना, त्यामुळे ते इकडं बंद केलं.
हा हा ओके ओके माकडं जाण्याच्यामुळं बंद आहे. तो हा छोटा दरवाजा चालू आहे.
मित्रांनो, मंदिरामध्ये आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, परंतु तुम्हाला दाखवतो. या मंदिराचा कळस सोन्याचा आहे आणि पुरातन जी गड बांधण्यासाठी जी अवजार वापरली ती हे आहेत. कधी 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 काळी या अवजारांनी युद्ध सुद्धा पाहिले आहेत किंवा युद्धात वापरलेले आहेत. तर हे पहा, इथं आहे तो सोन्याचा कळस. हा जो कळस आहे तो सोन्याचा आहे असं सांगितलं जातं. हा पूर्ण कळस सोन्याचा आहे. मित्रांनो, जो दिसतोय वरती ते फक्त पिवळं दिसत नाही, तर ते ओरिजिनल सोनं आहे. एक्कावन्न किलोचा तो आहे कळस वरचा. हे पहा, पूर्ण सोन्याचा. हा वरचा जो पिवळा भाग दिसतोय तो पण कलर दिलेला नाही. तो पिवळा जो आहे तो तांब्याचा पत्रा आहे पूर्ण, आणि वर एकदम टॉपला आहे तो कळस आहे, तो सोन्याचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकच्या वेळेस इथं या भवानी मातेला अर्पण केलेला आहे.
भवानी मंदिरातील जी मूर्ती आहे ही मूर्ती महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शाळीग्राम शिळा आणून त्यातून घडवून घेतलेली आहे. अफजल खानाच्या वधाच्या वेळेस हंबीर मामा यांनी केलेल्या शौर्याचं प्रतीक इथं जतन करून ठेवलेले आहे त्यांची तलवार. आणि ती तलवार पाहून आपण आता दर्शन घेऊया भवानी मातेचं. तर चला मंदिरात जाऊया.
मित्रांनो, आता जी तलवार पाहिली ती अफजल खानाच्या वधाच्या वेळेस म्हणजे सोळाशे एकोणसाठला या तलवारीनं हंबीर मामानी सहाशे सैनिक अफजल खानाचं कापलं होतं असं त्या तलवारीवरती लिहिलेलं आहे. आणि ती सरनोबत हंबीर मामा मोहिते यांची ती तलवार आजही तिथं ठेवलेली आहे भवानी मंदिरात. ते ऐतिहासिक वास्तू आहे आणि तिचं पावित्र्य राखावं म्हणून तिला काच लावलेली आहे. मित्रांनो, प्रतापगडची ही मोहीम करत असताना कृषी अधिकारी सचिन पाटील साहेब इथं भेटले होते आणि त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारण्यात आल्या. इतिहासाची आवड असणारे इतिहासप्रेमी अशी लोक भेटत असतात. ज्या ज्या वेळेस गडावरती भेट द्यायला जातो त्यावेळेस अशी लोक भेटतात आणि आपुलकीने विचारपूस करतात, त्यावेळेस खूप भारी वाटतं. आणि प्रतापगडवरती आल्यानंतर म्हणजे तुम्हाला रस्त्यामध्ये आता राजगड असेल, तोरणा असेल, मध्ये आधी ताक विकणारे बरेच भेटतात, परंतु तिथं ताक विकत असताना ग्लासामध्ये ताक भेटतं. इथं हा खापराचा नाही परंतु खापरासारखा आहे आणि विशेष म्हणजे याच्यावरती एवढं लोणी आहे, एवढ्या लोण्यासहित ही ताक विकलं जातं आणि ती आर्टिफिशियल आहे ते चालेल, म्हणजे जुना पुरातन दगड आहे आणि इथं मध्ये असं त्यांनी आर्टिफिशियल बनवलंय आणि हे ताक आहे, ताक बनवलंय बघा, लोणी वगैरे किती आले. म्हणजे महाराजांच्या काळातला दगड असावा हा. नंतर त्याला वगैरे सिमेंट वगैरे लावल्यासारखं दिसतंय, पण दगड जुना आहे असं म्हणतायत त्या मावशी ती. आणि अशा पद्धतीचं ताक विकलं जातं इथं प्रतापगडवरती, खूप भारी वाटतंय. आणि भवानी मंदिरच्या समोरच आहोत आपण. आणि सरांना काय बोलायचंय का थोडंसं आपण त्यांचं ऐकूया.
<clears throat> नमस्कार सर्व शिवप्रेमी. आज आम्ही काही कामानिमित्त सातारा इथं आले असताना इतिहासकालीन महाराजांच्या वारसू वस्तूंना भेट देण्याची माझी पहिल्यापासून खूप आवड आहे आणि मी कुठेही कामानिमित्त येता जाता महाराजांचे जिथे जिथे किल्ले असतील, गड असतील आणि त्यांचा जिथे जिथे ऐतिहासिक साठा असेल तर तिथं आवर्जून भेट देतो. आणि तसंच आज प्रतापगडाला ही आज माझी चौथी भेट आहे. आणि शिवकालीन इतिहासाबद्दल आणि त्यांच्या छत्रपतींच्या चारित्र्याबद्दल जेवढं वाचलं, अभ्यास केलं, त्याच्यामुळं मला स्वतःच्या आयुष्यामध्ये जगण्यामध्ये खूप मोठी शक्ती मिळाली, प्रेरणा मिळाली. त्या काळातलं त्यांचं एवढं सामर्थ्य, प्रेम प्रत्येक गोष्टीमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज फक्त युद्धातच नाही तर त्यांच्या कला, जर तुम्ही प्रत्येक किल्ल्यावर जा जाऊन त्याची डिझाईन बघितली तर त्याच्यामधनं महाराज तुम्हाला त्यांच्यामध्ये काय आर्ट आहे, त्यांच्यामध्ये काय कला आहे हे दिसून येईल.
हॅलो.
त्यांचं बांधकाम बघितलं तर त्याच्यामधनं तुम्हाला महाराजांचं इंजिनिअरिंग दिसेल. ते महाराजांचे तुम्ही खाली जाऊन काही शिवकालीन विहिरी दिसतील, तर त्या विहिरी पाण्याच्या बघितले की तुम्हाला त्याच्यातून हे दिसून येईल की महाराजांचं वॉटर कन्झर्वेशनवर काय काम आहे.
हां, मागच्या महिन्याचं बाकी आहे. या महिन्यात बघून नंतर महिना झाला की दोघे महिन्याचे एकत्र टाकून देऊ.
तुम्ही गड किल्ल्यावरची टॉयलेट बाथरूम जर बघितली तर महाराजांचा त्यावेळेचा स्वच्छतेच्या भूमिकेतून असणारा जो दृष्टिकोन आहे तो तुम्हाला दिसेल.
ठीक आहे ना, चालेल ना, चालेल. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
बरं, मी ह्या एकाच किल्ल्याचं नाही सांगत, तर तुम्ही कुठल्याही किल्ल्यामध्ये महाराष्ट्राच्या जा तर तुम्हाला हे दिसून येईल.
म्हणजे ह्या महिन्याचे एकोणीसशे ना मागच्या अठराशे ना?
आणि आपण आताच्या काळामध्ये ह्या सुधारणावर बोलतो आणि महाराजांनी त्या काळात केलेल्या सुधारणाचा जर विचार केला तर आपण, मला असं निश्चित वाटतं की आपण कितीतरी पटीनं त्यांच्या मागं आहोत.
मागच्या महिन्याचे अठराशे. ओके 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 ठीक आहे.
तर शिव भक्तांना एवढीच माझी विनंती आहे की आपण निश्चित जेवढं शक्य असेल तेवढं आयुष्यामध्ये जास्तीत जास्त महाराजाच्या वास्तूंना भेट द्या आणि काहीतरी शिकायचा प्रयत्न करा.
हो, चालेल ना. हो.
आणि एक जरी गोष्ट आपण आयुष्यातून त्यातून आत्मसात केली तर आयुष्य बदलल्याशिवाय आपलं राहणार नाही, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद सर, तुम्ही मला संधी दिली आपल्या चॅनल थ्रू मला ही संधी मिळाली, माझे विचार लोकांपर्यंत आपण नेण्याचा प्रयत्न करताय, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. Thank you.
मित्रांनो, इकडं आपण जी पायपीट करतोय इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे अश्वारूढ. आणि आता आपण भवानी मंदिराकडून इकडं पुढं आलोय. पिंपळाकडून माणसानं जगण्याची कला शिकावी. या तटबंदीवरती हे पिंप पिपरणीचं झाड आले बघा, पूर्ण तटबंदी एकदम पॅक झाली. हे बालेकिल्ला आहे, बालेकिल्ल्यात आपण प्रवेश करतो. आल्यानंतर इथं हा छोटासा बोर्ड दिसतो, इकडं हनुमान मंदिर, इकडं बालेकिल्ला आणि केदारेश्वर मंदिर. तर बालेकिल्ल्याचं हे प्रवेशद्वार आहे. हे पहा मित्रांनो, पूर्ण बुरुजावरती पिपरणीनं म्हणजे पिंपळाचे झाड आलेलं आहे पूर्ण. असं वेळीच प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर अवघड आहे. हे पहा, इथं डागडुजी केली आहे, हे सुद्धा पडण्याच्या मार्गावरती होता. आता ह्या दगड बघा कसा वापरला आहे खोबीनं, केवढा मोठा दगड आहे. तंत्रज्ञान नसताना सुद्धा इतकं मोठं वैभव उभा केलेलं आहे.
म्हणून आता त्या साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे ढाल तलवारीच्या पलीकडं आपण समजून घेतले पाहिजे.
कारण छत्रपती शिवाजी महाराज कुशाग्र बुद्धिवंत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत ज्या ज्या आंतरराष्ट्रीय लेवलच्या सेनानींनी युद्ध केले त्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या ताकदीचा वापर केला नाही, तर जास्तीत जास्त बुद्धिकौशल्याचा आणि गनिमी काव्याचा वापर करून कमी सैन्यात मोठं यश मिळवलेलं आहे. म्हणून आपण या फक्त लढायांचा जरी अभ्यास केला तरी आयुष्यात कोणत्याही संकटावरती आपण मात करू शकतो. मित्रांनो, हे समोर इथं केदारेश्वर मंदिराच्या समोर ही सदर दिसते आणि या केदारेश्वर मंदिराच्या पाठीमागच रा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचं वास्तव्याचं ठिकाण होतं. परंतु आता इथं लोकवस्ती जास्त असल्यामुळं सहसा ते लक्षात येत नाही. प्रतापगड या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे एक हजार ऐंशी मीटर एवढी आहे. एका टेकडीवर बांधण्यात आलेला हा अतिउंच किल्ला आहे. आजूबाजूच्या भूदृश्यांचे आश्चर्यकारक दृश्य इथे दिसते. किल्ल्याला दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत आणि किल्ल्याचे दरवाजे उंच भिंतीने संरक्षित आहेत. ते दोन भागात विभागलेले आहेत, खालचा भाग खालचा किल्ला आणि वरचा किल्ला. सध्या खालच्या किल्ल्यात मुख्य प्रवेशद्वार आहे, तर वरच्या किल्ल्यात मंदिरे, शिवाजी महाराजांचं एक आधुनिक पुतळा आणि अनेक इमारती आहेत. किल्ल्यामध्ये वापराच्या काळात सामरिक लष्करी फायदे देण्यासाठी अनेक टेहळणी बुरुज आहेत. मित्रांनो, या तटबंदीवरून चालत असताना या बुरुजावरती आल्यानंतर या बुरुजाच्या बाजूला एक चोर दरवाजा आहे, तोही आपण पाहूया. आणि इथून या तटबंदीवरून पूर्ण किल्ल्याला राऊंड मारता येतो अशी तटबंदी आहे.
एक छोटंसं भुयार लागतंय, थोडंसं उतरून बघूया, कारण एवढी माहिती नाही आपल्याला.
काय
तर इथं खाली नेमकं काय आहे बघू. तर हे असं आहे, इथं बंद आहे दरवाजा, परंतु हा, हे पूर्ण दार पडलेलं आहे, तरी पण हे उघडता येते, असं न उघडण्यासारखं नाही. तर हे असं आहे, तो उभा करू शकतो. आणि इथून मला वाटतं हे चोर दरवाजा असणार आहे इथून खाली उतरण्यासाठी. हे बघा, इथून खाली उतरून इकडं जाता येत असेल, परंतु हे आता शक्य नाही, कारण हे चोर दरवाजाच म्हणावं लागणार आहे ह्याला. इथनं उतरणं शक्य नाही, तर आपण जसं होतं तसं ठेवूया. हे आहे अशी, मग इकडून उतरणं शक्य नाही. किल्ल्यावरती आता भरपूर मोठ्या प्रमाणावरती लोकवस्ती झालेली आहे, त्यामुळं आतमधल्या एवढ्या गोष्टी काय सांगता येत नाही त्या. इथं चोर दरवाजा आहे, कारण इथं पुढे गेल्यानंतर तो दरवाजा संपतो, खाली पायऱ्या वगैरे काहीच नाही.
बेता वेताळेश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इकडं स्मारक समोर आहे, समोर दिसतंय आपल्याला. स्मारकाचा इतिहास पाहूया आपण. इकडं वेताळेश्वर मंदिर आहे, बघूया जमलं तर जाऊया आपण, वेळ कमी आहे, करूया कवर. हे स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि हे स्मारक एकोणीसशे सत्तावन्नला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्याचं अनावरण केलेलं आहे. तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे छप्पनला उभारला. सोळाशे एकोणसाठला अफजल खानाची मोहीम झाली, अफजल खानाला मारलं, पुतळा बाहेर काढला आणि त्यानंतर तीनशे वर्षांनी तीनशे एक वर्षांनी हे स्मारक उभा केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ हे स्मारक आहे. परंतु मित्रांनो, आज तीनशे वर्ष जरी झालं तरी हे स्मारक आहे त्या कंडिशनमध्ये आहे, जसं होतं तसं अजूनही उभं आहे. आणि सध्याची परिस्थिती आपण पाहतोयच, दोन महिन्यापूर्वी स्मारक उभा करतात आणि ते पाडलं जातं. आता अशाच एका दुर्घटनेचा दुर्घटनेला सामोरं जातं ते म्हणजे खेड भरणा नाक्यातलं स्मारक. त्या स्मारकावरती जर चढला तर पूर्ण हलतंय स्मारक असं आहे. तिथल्या स्थानिक प्रशासनाला भरपूर वेळा लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु अद्याप काही हालचाली नाहीत. मित्रांनो, कोयनेत नेहरू गार्डनला गेल्यानंतर असे छोटे छोटे सुविचार मस्त लिहिले. शिवाजीराजांचे शौर्य आणि कर्तृत्व एवढे मोठे आहे की त्यांची तुलना जगज्जेत अलेक्झांडरशी होऊ शकते. पोर्तुगीज गव्हर्नर गोवा.
मित्रांनो, हे स्मारक कांस्य धातूपासून बनवलेले आहे. तर ह्या स्मारकाची उंची सतरा फूट आहे. प्रतापगड विमानातून पाहिला असता त्याचा आकार फुलपाखरासारखा दिसतो. चौदाशे फूट लांबी आणि चारशे फूट रुंदी एवढा त्याचा विस्तार आहे.
माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे पर कर्तव्य होय. या भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणीही असो कधीच यशस्वी झाला नाही. शिवछत्रपतींचे मोगल अधिकाऱ्यांना पत्र.
लहान मुलांना जर आतापासूनच आपण गडकिल्ल्यांच्या सानिध्यात ठेवलं किंवा गडकिल्ल्यांवरती घेऊन आलं तर त्यांना इतिहास समजण्यासाठी अवघड जाणार नाही आणि पुढे जाऊन ते हे कोण होते असं विचारणार नाही.
जय.
मित्रांनो, पडत पडत का होईना पण शाहूनं आज हा पहिल्यांदा प्रतापगड सर केलेला आहे.
इकडं हे रेस्ट हाऊस आहे. लॉबी यशवंत बुरुज तिकडं आहे उजव्या साईडला इकडं. हा आहे यशवंत बुरुज. यशवंत बुरुजावरती माकडांचं प्रमाण जास्त आहे, पण बुरुज पाहण्यासारखं आहे. हे बघा, पूर्ण झाडे वगैरे आहे इकडं.
माकडं आम्हाला बघून पळून जाणार, कारण दुसरी माकडं आली ती म्हणणार ती आता. मित्रांनो, यशवंत बुरुजावरून दिसणारा हा नजारा.
राजाराम महाराज या गडावर जिंजीला जात असताना सहा पाच ते सहा महिने या गडावर वास्तव्यास होते. छत्रपती राजाराम महाराज यांची काकरखानासोबत पहिली लढाई याच गडाच्या पायथ्याला झाली. त्यामध्ये त्यांनी नेत्रदीपक अशी कामगिरी बजावली होती. या लढाईत लढाईत पायदळ प्रमुख पिलाजी गोळे हे छत्रपतींच्या सोबत चिलखतीप्रमाणे पुढे होते.